मालेगाव बॉम्बस्फोट निकालानंतर तत्कालीन congress आघाडी सरकारवर सर्व स्तरातून टीका झाली. sadhvi pragya, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासहित निर्दोष सुटलेल्या सर्व आरोपींनी congress सरकार आणि तपास यंत्रणांवर आरोप केले. लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी तर शरद पवारांचं नाव घेऊन खळबळजनक दावा केला. फक्त मुस्लिमच दहशतवादी असतात असं नाही, तर हिंदू सुद्धा दहशतवादी असू शकतो असं sharad pawar 2008 साली पहिल्यांदा बोलले. त्यानंतर महिनाभरात मालेगावमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि त्यात निष्पाप हिंदूंना गोवलं गेलं असा घटनाक्रम पुरोहितांनी न्यायालयासमोर मांडला. या दोघांनी दिलेल्या लेखी जबाबात काय दावे केलेत याचा आढावा घेणारा पुढचा स्पेशल रिपोर्ट. मालेगाव बॉम्बस्फोटातून निर्दोष सुटल्यानंतर sadhvi pragya सिंग ठाकूर आणि लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी मोठे गौप्यस्फोट केले. निकालाआधी sadhvi pragya आणि लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांनी कोर्टात दिलेलं लिखित उत्तर आता समोर आलं. साध्वीनं 30 पानी तर पुरोहितांनी 76 पानी पत्रात केलेल्या दाव्यामुळे खळबळ उडाली. लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांनी सर्वात पहिला आरोप शरद पवारांवर केला. 2008 साली sharad pawar यांनी पहिल्यांदा हिंदू दहशतवाद असा शब्दप्रयोग केला. त्याच्या महिनाभराच्या आत मालेगावात बॉम्बस्फोट झाले आणि त्यात हिंदूंना गोवण्यात आलं असा आरोप कर्नल पुरोहित यांनी केला. त्यासोबत तत्कालीन ats प्रमुख hemant karkare, सहआयुक्त param bir singh यांनी जाणीवपूर्वक सापळा रचून आपल्याला अडकवल्याचा आरोपही पुरोहित यांनी केला.
I am extremely grateful to the country and all those who stood by me and by us. I am grateful to the judiciary for understanding the case and delivering justice to all.
Lieutenant colonel Prasad Purohit यांनी काय धक्कादायक आरोप आणि खळबळजनक दावे केलेत ते आपण पाहूया.
कर्नल पुरोहित यांचे खळबळजनक दावे. कर्नल पुरोहित यांचा पहिला आरोप शरद पवारांवर. 2008च्या पक्षाच्या सभेत इस्लामी दहशतवाद नाही तर हिंदू दहशतवाद हा शब्द पहिल्यांदा रचण्यात आला. शरद पवारांच्या या शब्दप्रयोगानंतरच लगेच एका महिन्यात मालेगाव बॉम्बस्फोटाची घटना घडली. पंचमढीला असताना कर्नल RK Srivastava यांनी लष्करी मुख्यालयातील एक कथित आदेश सांगितला. माझा फोन काढून घेतला, नंतर मला दिल्लीला जाण्याचे आदेश दिले. कर्नल श्रीवास्तव यांनी मला टॅक्सीनं भोपाळला नेलं. नंतर विमानतळावर पोहोचताच हाती असलेलं तिकीट दिल्लीऐवजी मुंबईचं असल्याचं कळलं. हाती मोबाईल नसल्यानं ही गोष्ट मी घरच्यांना कळवू शकलो नाही. मी प्रश्नही विचारले. मला अनुशासन पाळलं नाही तर गंभीर परिणाम होतील असं सांगण्यात आलं.
माझ्या पाठीत खंजीर खुपसला गेला होता. कर्नल श्रीवास्तव हे ATSच्या एजंटप्रमाणे काम करत होते. यानंतर मुंबईत पोहोचताच विमानतळावर ats कर्मचाऱ्यांनी मला ताब्यात घेतलं. यावेळी आयबीचेही काही अधिकारी हजर होते. मला एका सुमोमध्ये जबरदस्ती बसवून खंडाळ्याच्या निर्जन बंगल्यात नेण्यात आलं. या बंगल्यात तत्कालीन ats प्रमुख hemant karkare, तत्कालीन ATSचे सह आयुक्त परमबीर सिंग आणि इतरही काही जण होते. करकरे आणि परमवीर सिंग यांनी वारंवार माझ्यावर गोपनीय नेटवर्क आणि संपत्तीची माहिती देण्यासाठी दबाव टाकला. अत्याचाराचं हे सत्र 3 नोव्हेंबर 2008 पर्यंत चालूच होतं. 30 ऑक्टोबरच्या सकाळी टीव्ही चॅनलवर बातमी दाखवायला सुरुवात झाली. बातम्यांमध्ये ATSनं मालेगाव बॉम्बस्फोटाच्या आरोपींना पकडल्याचा दावा करण्यात आला. टीव्ही चॅनल्सनं कर्नल पुरोहित, sadhvi pragya सिंग आणि इतरही काही जणांची नावं मालेगाव बॉम्बस्फोटातील आरोपी म्हणून दाखवली. परमवीर सिंग आणि श्रीवास्तव यांना माझ्या विरोधात कोणतेही पुरावे मिळाले नाहीत. 3 नोव्हेंबर 2008 मध्ये त्यांनी मला खंडाळ्याचा बंगला सोडून इतर ठिकाणी जाण्यास सांगितलं. 7 वाजता DGP अनामी रॉय तिथं पोहोचले. त्यांनीही मला बंगला सोडायला सांगितलं. खूप शारीरिक छळामुळे माझ्या गुडघ्याला जखम झाली होती, म्हणून मी वाहन देण्याची मागणी केली, मात्र मला वाहन देण्यात आलं नाही. मी बंगला सोडल्यास माझं एन्काउंटर होईल असं पोलीस निरीक्षक गजानन काब्दुल यांनी सांगितलं. 4 नोव्हेंबर 2008ला मला ATSच्या वाहनात बसवून कुलाबा मिलिटरी स्टेशनमध्ये आणण्यात आलं. ATSच्या काळाचौकी कार्यालयात माझ्यावर अनन्वित अत्याचार करण्यात आले. पोलीस निरीक्षक अरुण खानविलकर, परमवीर सिंग आणि API Sachin Kadam यांनी माझा खूप छळ केला.
लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्या गंभीर आरोपानंतर आम्ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांना प्रतिक्रिया विचारली.
कर्नल पुरोहितांचं असं स्टेटमेंट आहे की भगवा दहशतवाद हा शब्द शरद पवारांनी वापरला आणि त्यानंतर ही केस तयार करण्यात आली.
कुठे वापरला? एव्हिडन्स काय? कुठे वापरला? मी तरी आयुष्यात ऐकलेला नाही.
नाही, पण हे जे वारंवार सांगितलं गेलेलं आहे की शरद पवारांकडून भगवा दहशतवाद किंवा हिंदू दहशतवाद या शब्द,
कोण म्हणते वारंवार? एव्हिडन्स काय? कुठे बोललेत, काय बोललेत सांगा तर.
त्यांचं म्हणणं कुठल्या तरी पुण्याच्या सभेमध्ये म्हणाले.
कुठे एव्हिडन्स काय त्याचा? मी तरी ऐकलेला नाही.
sadhvi pragya सिंग यांनी सुद्धा असेच खळबळजनक आरोप केलेत. आपल्याला पंतप्रधान मोदी, सरसंघचालक mohan bhagwat आणि yogi adityanath यांची नावं या षडयंत्रामध्ये गोवण्यास वारंवार दबाव टाकण्यात आल्याचं त्यांनी म्हटलंय.
मुझे torture करना ही उनका उद्देश्य था और नहीं, अगर इनके नाम नहीं लेती हो जो वो कह रहे हैं तो फिर हम तुम्हें torture करेंगे। तो उसमें सभी के नाम आए हैं, मैंने लिखित में सब दिया है। माननीय योगी जी का है, माननीय mohan bhagwat जी का है, माननीय सुदर्शन जी का है और हमारे इंद्रेश जी का है। सत्य जो है ना वो प्रकट होता है और सत्य प्रकट हुआ। माननीय मोदी जी का भी नाम लिया था। मैं गुजरात में रहती थी, इसलिए उन्होंने मोदी जी का भी नाम मुझसे कहलवाने का प्रयास किया। मैंने किसी का नाम नहीं बोला क्योंकि सब असत्य कहलवाना चाह रहे थे, इसलिए मैंने किसी का नाम नहीं बोला।
sadhvi pragya Singh यांचे खळबळजनक आरोप. माझा तपस्या काळ सुरू असल्यामुळे मला ब्लास्ट झाला हे माहिती नव्हतं. ATSचे तत्कालीन प्रमुख hemant karkare सतत एकच प्रश्न विचारत होते की ब्लास्ट घडवायला कोणी सांगितला, मालेगावला गाडी घेऊन कशी गेलीस आणि सोबत कोण होतं असं वारंवार विचारण्यात येत होतं. नरेंद्र मोदी, mohan bhagwat, yogi adityanath यांचं नाव घेण्यासाठी ते सतत भाग पाडत होते. इंद्रेश कुमार सुदर्शन यांचीही नावं घेण्यासाठी दबाव होता. यांच्यापैकी कोणी ब्लास्टची ऑर्डर दिली आणि किती पैसे दिले असं सुद्धा वारंवार विचारण्यात आलं. मला ब्लास्टच्या संदर्भात काहीही माहिती नाही हेच मी सतत म्हणत होते. ats प्रमुख मला शिव्या देत विचारत होते, लवकर बोल, खरं बोल, किती वेळा भेटलीस नरेंद्र मोदीला, काय बोलणं झालं? मी परत परत सांगितलं की मी नरेंद्र मोदी यांना कधीच भेटले नाही. तर ते म्हणाले की तू खोटं बोलतीयस, ज्या मोटरसायकलने ब्लास्ट झाला त्याच मोटरसायकलवरून तू भेटायला गेली होतीस असा आरोपही माझ्यावरती करण्यात आला. छळ सुरू असताना किंचाळण्यामुळे आत आलेल्या परमवीर सिंग यांना करकरेंनी काय असा सवाल केल्याचं नमूद केलंय. त्यानंतर परमवीर सिंग हे निघून गेल्याचंही म्हटलंय. संघाचे पदाधिकारी, भाजप खासदार आणि मुख्यमंत्र्यांना बॉम्बस्फोटामध्ये गोवण्याचं हे षडयंत्र असल्याचं मला समजलं होतं. लेखी उत्तरामध्ये चौकशीच्या दरम्यान sadhvi pragya यांना दिलेल्या शिव्या आणि त्यांच्यावरती झालेले आरोप नमूद केले. शारीरिक छळ केल्याचा दावा सुद्धा उत्तरामध्ये आहे. तो कसा केला गेला याचा सविस्तर तपशील उत्तरामध्ये देण्यात आलाय.
param bir singh बहुत ही धूर्त, मक्कार व्यक्ति था। वह ऑफिसर कहलाने लायक नहीं था क्योंकि उसने कानून के अंतर्गत गैर कानूनी काम किए हैं, hemant karkare ने और परमबीर सिंह ने। और सुखविंदर सिंह भी एक ऑफिसर था, उसने भी, खानविलकर ने, आवार्ड ने, इन सब लोगों ने torture किए हैं और बहुत बुरी तरह से torture करके बहुत कुछ कहलवाना चाहा।
ATSचे तत्कालीन अतिरिक्त आयुक्त परमबीर सिंग यांच्याशी आम्ही संपर्क साधला, त्यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. तत्कालीन तपास अधिकारी सचिन कदम यांनी सुद्धा बोलण्यास नकार दिला. आणखी एक तत्कालीन तपास अधिकारी रमेश कुलकर्णी हे विदेशात असतात, त्यांनी आणि अरुण खानविलकर यांनी फोन उचलला नाही.
2008मध्ये खूप प्रेशर आणलं गेलं होतं की तुम्ही भाजप, विश्व हिंदू परिषद, RSSच्या नेत्यांची नावं घ्या. आता न्यायालयाने म्हटलंय की ATSच्या अधिकाऱ्यांनी पेरले फॅब्रिकेटेड पुरावे. म्हणजे यावरून आपण समजून घेतलं पाहिजे की राहुल गांधी असो, सोनिया गांधी असो, गांधी परिवार असो, congress असो आणि आता बाटलेली उद्धव ठाकरे सेना असो, ते मतांसाठी काहीही करू शकतात, वोट जिहादसाठी काहीही करू शकतात.
खटल्याचा निकाल लागला असला तरी दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. राजकारणालाही वेग येणार हे नक्की. Bureau report, ABP Majha.